फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
The wireless device.
मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. करते हैं मिल के अर्पित सुमन आज हम, करते हैं मिल के अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
नमस्कार. या ठिकाणी व्यासपीठ अलंकृत करणारे महनीय मान्यवर आणि आज या ठिकाणी आपल्या निवृत्त शिक्षकांचा सन्मान सत्कार होणार आहे. त्याचप्रमाणे काही विशेष सन्मान सत्कार या ठिकाणी होणार आहे आणि शिष्यवृत्ती प्रदान सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही सर्व उपस्थित शिक्षक सभासद, तुम्हा सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतो. आजच्या या पतसंस्थेच्या 59व्या वार्षिक सोहळ्यामध्ये या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय व स्वागत करण्यासाठी मी उभा आहे. आजच्या या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून सर्वांचे सुपरिचित श्री श्रीकृष्ण नाईक सर आपल्याला लाभलेले आहेत. सर प्रिन्सिपल म्हणून गव्हर्नमेंट
तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित पेडणे याचा 59वा वार्षिक अहवाल 2024-25 सालचा आपल्यासमोर ठेवत आहे. सन्माननीय पतसंस्थेच्या सर्व सभासद, संचालक मंडळ आणि हितचिंतकास सप्रेम नमस्कार. आपल्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने 59व्या वार्षिक अहवालाच्या निमित्ताने आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. सन 2024-25 या वर्षाचा अहवाल आपल्यापुढे सादर करताना मला अत्यंत आनंद होतो.
दीपिका मांद्रेकर या सौ पल्लवी. पुढचा शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे कुमार वेद जयवंत पाटील. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे पुढचा विद्यार्थी आहे कुमार गज.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी टाळ्या वाजवून सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं.
पुढचा शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे कुमार वेद शिवराम नाईक. सर्वांचे स्वागत करते. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे आहे, यश संपादन करायचे असल्यास मी एकच सांगेन की तुम्ही ड्रायव्हर बना. ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवणारा ड्रायव्हर नाही, तर ते काय आहे ते पाहू. D discipline, R respect, I intelligent, V vision, E efficient आणि आर रिस्पॉन्सिबिलिटी. हे सर्व गुण ज्याच्या अंगी असतात त्या वाहन चालकाला कधीही मागे वळून पाहण्याची गरज भासत नाही.
पुष्प देऊन स्वागत करावं. सर्वात प्रथम सौ नेहा खानोलकर.
संपादून या वाणिज्य शाखेतून चांगले झाला आहे. पुढचा विद्यार्थी उर्फ संजना कोरगावकर हे 12वी विज्ञाना पुढचा विद्यार्थी आहे. करते की पुढचा शिष्य Prathamesh bachelor of technology specialise Kumar Vishal याने वृत्तीधारक विद्यार्थ्यांना विनंती करेन की त्यांनी ग्रुप फोटोसाठी पुढे यावे.
ही कौतुकाची फुले उधळून आमच्या विद्यार्थ्यांना घडवत असतो, त्यांचं जीवन फुलवत असतो. तशी ही कौतुकाची थाप आम्हा शिक्षकांना सुद्धा, शिक्षक सभासदांना वेळोवेळी लाभली तर आपलं सुद्धा प्रोत्साहन तेवढंच वाढेल. अशीच ही कौतुकाची फुले उधळून आम्ही आमच्या शिक्षक सभासदांना प्रोत्साहित करूया.
या मालपे पेडणे येथे झाली. त्यानंतर त्यांची बदली सरकारी प्राथमिक विद्यालय इब्रामपूर, कातुर्ली, हणखणे व हसापूर येथे झाली. विद्यादानाचे कार्य करता करता त्या 31 जानेवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाल्या. उर्वरित आयुष्य त्यांना सुखासमाधानाचे आगरवाडा येथे पूर्ण झाले. BA पदवी 12 जुलै शाळेत कार्यकारी मुख्याध्यापिका म्हणून सेवेत रुजू झाल्या आणि शेवटी 19 वर्षे त्याच शाळेत विद्यादानाचे काम करीत 31 मार्च 2025 रोजी आपल्या प्राथमिक शाळेत निवृत्त झाल्या.
सरासरी एकूण 38 वर्षे शिक्षकी पेशात कार्यरत राहून असे विद्यादानाचे कार्य समाधानाने पूर्ण केले. ते SSC शिक्षण सरकारी हायस्कूल तोरसे पेडणे येथे पूर्ण करून 1987 मध्ये प्राथमिक शिक्षक प्रशिक्षण पीठ कोल्हापूर येथे BA पश्चिमेच्या आडवान विठ्ठलादेवी आणि फकीरपाटा या शाळेमध्ये निरागसपणा हा मनापासून न्यूनगंड काढून टाकाल तर तुमची निष्ठा आणि जिद्द तुम्हाला नक्कीच यश शिखरावर नेईल. प्राथमिक शिक्षण गाव मुंबई आर्यन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे प्राप्त केली. सर्वांशी प्रेमाने, आपुलकीने आणि मन मिळावू शांत स्वभाव अशी त्यांची ओळख. त्यांची प्रथम नेमणूक 23 जुलै 1992 मध्ये पूर्व प्राथमिक शिक्षिका म्हणून मधलामाज मांजरे पेडणे येथे झाली. त्यानंतर 9 मार्च 2002 मध्ये सरकारी प्राथमिक विद्यालय मधलामाज मांजरे या शाळेत सरकारी ही नावाप्रमाणे संवेदनशील, मोहक, विद्यार्थी व सहशिक्षकांकडे नम्रपणे वागणारी. बाईंची प्रथम नेमणूक 6 सप्टेंबर 1983 सरकारी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यालय हळर्णे येथे झाली. त्यानंतर हसापूर, कासारवडणे, उगवे, पोरसकडे येथे विद्यादानाचे कार्य केले. तसेच सरकारी प्राथमिक विद्यालय कोकेवाडा मोरजी व शेवटी कन्नाईवाडा मोरजी या शाळेतून कार्य करत असताना 30 नोव्हेंबर 2024 रोजी त्या सेवानिवृत्त झाल्या. एकूण त्यांनी 41 वर्षे विद्यादानाचे कार्य सुखरूपपणे पार पाडले. उर्वरित आयुष्य त्यांना सुखासमाधानाचे जावो अशी आपल्या पतसंस्थेच्या कार्यकारिणी मंडळ आणि सर्व सभासदांच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद टीचर. मी दिलीप सावंत टीचर यांना की त्यांनी आपला गमी शाळेत शिकवले. मी धन्यवाद टीचर.
आणि मुलांच्या जीवनाच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूपच काम करत असतो, राब राब राबत असतो. तेव्हा जेव्हा आम्ही शाळेची पायरी ओलांडल्यानंतर आमच्याकडून जे घडणारे विशेष विधायक कार्य, विशेष
उत्सव मूर्ती, निवृत्त शिक्षक तसेच विद्यार्थी ज्यांना शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे ते सर्व विद्यार्थी, इतर सर्व शिक्षक आणि पालक जे आलेले आहेत ते, पत्रकार आणि फोटोग्राफर. आज या सरकारी पतसंस्थेने हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे, सत्काराचा, सन्मानाचा कार्यक्रम, मी असं म्हणेन की सर्वप्रथम मी या पतसंस्थेचे अभिनंदन करते. अहवालात अध्यक्षांनी मागच्या वर्षी जे जे कार्यक्रम आयोजित केलेले होते त्यांचा अहवाल सविस्तरपणे वाचलेला आहे आणि त्यांचं कार्य जे आहे या संस्थेचे ते खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी आमच्या या हॉलसाठी जो ॲम्प्लिफायर दिलेला आहे त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि हा जो सन्मानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी त्यांना मी थोडंसं मार्गदर्शन करेल. सर्वप्रथम जे आपले 5 शिक्षक ज्यांचा इथे निवृत्त शिक्षक ज्यांचा इथे सन्मान झालेला आहे, मी असं म्हणेन की हे शिक्षक पाचही शिक्षक हिरे होते आणि त्यांच्या निवृत्तीने पेडणे तालुक्यात एक पोकळी निर्माण झालेली आहे. आत्ताच तुम्ही 2 शिक्षकांचं मनोगत ऐकलात आणि मनोगत ऐकताना ते मनोगत सांगताना माझ्या डोळ्यातून अश्रू आले. खरंच माझ्या काळजाला त्याने हात घातला. हरिजन सर, मनोहर हरिजन सर आणि हर्षिता मॅडम. असं वाटलेलं की म्हणजे वेळ होत आहे आणि आयोजक म्हणत होते थोडक्यात सांगा, पण हे जे त्यांचे अनुभव, ती त्यांची आयुष्याची शिदोरी आणि सांगताना खरंच माझ्या हृदयाला स्पर्श केला त्याने. मनोहर सरांनी सुरुवातीलाच एक अनुभव जो सांगितला की मांजरे गावातील शिक्षक आईसाठी गोळी काढून ठेवतात आणि 7 वाजता हजर होतात शाळेत. हे प्रत्येक शिक्षक असं करतो.
आपल्या घरात, आणि मी सुद्धा शिक्षकांना सांगताना असंच म्हणते की ज्यावेळी तुम्ही शाळेत येता त्यावेळी घरचा विचार करायचा नाही, तुमच्या समोर विद्यार्थी असतात त्यांचा विचार तुम्ही करावा. आणि असंच आमचे सगळे शिक्षक करतात. आता तुम्ही निवृत्त झालात, तुमच्या आयुष्यातील एक इनिंग संपलेली आहे, पण दुसरी इनिंग सुरू होते. विद्यार्थी, तुम्ही हजारो विद्यार्थी घडवले तुमच्या या शिक्षकी पेशात असताना, पण आता यापुढे तुम्हाला तुमची गरज समाजाला आहे. तुम्ही बघतात समाजात कित्येक युवक, युवा पिढीला खरं तर तुमची गरज आहे. तुम्ही बघतात की ते म्हणजे कधी वाईट मार्गाने जातात, हां, तर त्यांना मार्गदर्शन करण्याची अत्यंत गरज आहे. तसंच बाकीचे जे शिक्षक जे असतील तुमच्यासारखेच, तर त्या शिक्षकांना सुद्धा मार्गदर्शन करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कारण सगळे शिक्षक हिरे नसतात, पण त्यांना हिरे घडवता येतं. जसं आपण विद्यार्थ्यांना घडवलं, तर माझ्या कारकिर्दीत मी बघितलं की काही शिक्षकांना अजून जे यंग आत्ताच रुजू झालेले आहेत त्यांना तुमच्यासारख्या शिक्षकांचं मार्गदर्शन गरजेचं आहे. तर हे तुम्ही करावं तुमच्या उर्वरित आयुष्यात. नंतर या इथं विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तर विद्यार्थ्यांसाठी मी असं म्हणेन की म्हणजे 10वी उत्तीर्ण झालेले किंवा 12वी उत्तीर्ण झालेले किंवा पदव्युत्तर झालेले विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी मी असं म्हणेन की आमच्या वेळी ज्या सगळ्या साधन सुविधा उपलब्ध नव्हत्या, पण तुम्हाला आता पावलोपावली, आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करायला गोवा युनिव्हर्सिटीत जावं लागत होतं, पण तुम्हाला आता म्हापशात त्या सुविधा उपलब्ध आहेत. तसंच करिअर गायडन्सवर तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. तर ह्या सगळ्या ज्या संधी तुम्हाला उपलब्ध आहेत त्या सगळ्या संधींचा तुम्ही लाभ घ्यावा. तिसरा जो इथं सन्मान करण्यात आला तो प्रज्ञाशोध परीक्षेत ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे त्या शिक्षकांना, मला काहीच एक 7-8 विद्यार्थ्यांचा इथं
तिथं सुद्धा आपल्याला 7% व्याज मिळतं, पण जास्त जे कोण व्याज देतात ते जास्त धोक्याचे असतात. आपण म्हणतो की जे आपण एफडी ठेवतो ना, एफडी ती काय करतात हे आपण विचार करायला पाहिजे. आणि ह्या धाकधुकीच्या जीवनात आपण बघितलंय की तऱ्हेतऱ्हेचे करन्सी आले आहे. मी इथं नाव घेत नाही, तऱ्हेतऱ्हेचे करन्सी आलेले आहेत. पण मी म्हणेन की ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं डिपॉझिट करा, जो कोण व्यक्ती येईल त्याला सांगा की माझं पॅन कार्ड इथं जॉईन होणार का नाही, माझं पॅन कार्ड पाहिजे का, आधार कार्ड पाहिजे का. जर त्या व्यक्तीने तुम्हाला सांगितलं की पॅन कार्ड आणि आधार कार्डची काही गरज नाही, तर तुम्ही पासून ते अवश्य तिथून दूर व्हा. कारण की पॅन कार्ड आणि आधार कार्ड जर तुम्ही तुमच्याकडे मागितलं तर ते संस्था असं म्हणत मी, कारण की योग्य आहे, रजिस्टर्ड आहे. आणि पॅन कार्ड असल्या कारणाने मी जो कोण आपल्याला इन्कम मिळेल त्याच्यावर आपण सरकारला काय ते एफडी इंटरेस्ट वगैरे काय ते देऊ. पण ह्या गोष्टीपासून आपण सर्वजण काळजी घेऊया, कारण का आपला जो पैसा जो आहे की ऊपर की कमाई नीचे की कमाई आपल्याला शिक्षकाला नाही आहे. कारण आपण सर्वजण हे आपलं आपलं कष्टाची कमाई आहे, ती आपण योग्यरित्या योग्य बँकेत आणि योग्य इन्स्टिट्यूशनमध्ये डिपॉझिट करूया. आणि कारण की आपलं मुलं बाळं पुढं आहे, काही काही संस्था आपण बघितलेल्या आहेत ते कसं त्यांचं डबघाईत गेलेले आहे, तिथं वळू नका. आपली सोसायटी कार्यश्रम आहे, 7% बरं, पण रिस्क घेऊन 12% 13% मध्ये जाऊ नका आणि योग्य पद्धतीने तुमचं जे डिपॉझिट्स आहे ते करा. आणि फ्रॉड जे आहे की ऑनलाईन आहे त्याच्यापासून आपण लांब राहूया. जास्त वेळ घेत नाही, पण मला आज इथं तुमच्या बरोबर बोलण्याची संधी. आणि त्याचबरोबर एक माझे जवळचे मित्र श्री उमेश नाईक, बाकी सर्व संचालिका इथं बसलेले आहेत. समोर प्रेस मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे आणि सभासदामध्ये काही माझ्या विद्यार्थिनी पण आहेत. आज एक आश्चर्य वाटलं, कारण की 30 वर्षापूर्वीची विद्यार्थिनी आज मला या समारंभामध्ये भेटली. कारण की 30 वर्षापूर्वी श्री सप्तेश्वर हायर सेकंडरी, म्हणजे त्यावेळीची न्यू इंग्लिश हायर सेकंडरी ती विद्यार्थिनी आज इथे मला भेटली. खरोखरच खूप आनंद वाटला, कारण की विद्यार्थ्यांचं म्हणजे मनोबल चेंज होत राहतं, पण ते आपले सर आहे म्हणून पुढे येतात. काही खास मित्र पण आज माझ्या या सभागृहामध्ये हजर आहेत. परत एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन. ज्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक यशस्वी विद्यार्थी मी त्यांना म्हणेन, त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचं पण अभिनंदन करतो. 12वीचे विद्यार्थी, त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा या सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या शिक्षकांचे अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांना एक भावी यश संपादित व्हावं अशी मनोकामना व्यक्त करतो. आज इथं आपण मुद्दाम ह्या सभागृहामध्ये हजर आसात. मला माहीत आहे की सकाळी 9 वाजता तुम्ही इथं आलेला आहात. ह्या पतसंस्थेने गेल्या वर्षी 17,000 रुपयाचा नफा केला होता, पण यावर्षी त्यांचा नफा 19 लाख पर्यंत आहे. म्हणजे 2 लाखाचा 2 लाख पर्यंत त्यांनी जास्त नफा सभासदांसाठी उपलब्ध करून ठेवलेला आहे. आणि खरोखरच मी ह्या सर्व सभासदांचं, डायरेक्टरांचं अभिनंदन करतो, कारण की त्यांनी आपली सोसायटी, तुमची सोसायटी ही नफ्यात आणलेली आहे. ज्यावेळी मी अहवाल वाचला त्यावेळी मी बघितलं की बॅलन्स शीटमध्ये NPAचा भाग नाही. NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट. जर एक सभासद जर आपलं नियमितपणे कर्ज जे घेतलेलं आहे ते जर पे करत नाही, परत करत नाही, तर तिथे आपल्याला NPA हा फॅक्टर उपलब्ध होतो. पण ह्या सोसायटीच्या बॅलन्स शीटमध्ये NPA हा फॅक्टर नाही. याला सर्व तुम्ही जबाबदार आहात, कारण की ही अशी एक पतसंस्था आहे की आपल्या फायनान्शियल गरजा ज्या आहेत ते आपल्याला भागवत असतात. आणि आयुष्यामध्ये पहिलं लोन जर आपल्याला कोण देतो तर ते ही पतसंस्था. तुम्हाला मला सर्व सभासद ॲग्री असेल मला, कारण की मी सुद्धा जेव्हा गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जॉईन झालो आणि ज्यावेळी पैशांची कमतरता लागली तेव्हा आमच्या सोसायटीचं पहिलं लोन घेतलं. पण मी सर्वांना अशी विनंती करीन की सबंध शैक्षणिक वर्ष किंवा शैक्षणिक काल जो आहे तो कर्जात राहू नका, कधीतरी कर्जमुक्त होऊया. जशी आपली सोसायटी आज कर्जमुक्त आहे, त्यांनी दुसऱ्याकडून लोन घेतलेलं नाही. आपली Goa state cooperative apex bank आमची आहे, त्यांच्याकडून लोन घेऊन आपल्याला दिलेलं नाही आहे. सोसायटी आपल्या पायावर भक्कम उभी आहे आणि आपण पण तसं करूया. लोन उचल जर झाली नाही तरी सुद्धा मी बघितलं की 21 लॅक्स, 21 लाख बँकमध्ये आहे. आपण सर्वांनी ह्या लोन उचल करावी, कारण की इथं लोन उचल फक्त मला वाटतं 9% आपल्याला लोन मिळतात. आणि जे इथं आणखी एक जमेची बाजू म्हणजे सर्व सभासद जे आहे त्यांच्यानी भरपूर असे ठेव या सोसायटीमध्ये ठेवलेले आहे. आणि जो बॅलन्स आहे ठेव आणि कर्ज, त्याचबरोबर थ्रिफ्ट कोऑपरेटिव्हमध्ये FDs आहे. आणि मला वाटतं की एक अत्यंत सुंदर अशी सोसायटी आहे आणि ऑडिटरने त्याला ए दर्जा दिलेला आहे. आणि मी अशी विनंती करीन की सर्व सभासदांना किंवा डायरेक्टरना की यशस्वी वाटचाल ह्या संस्थेची होऊ दे. आज ही संस्था 60व्या वर्षात पदार्पण करते, पण आमचे गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये 60वं वर्ष एकदम धोक्याचं असतं, कारण की 60 वर्ष म्हणजे रिटायरमेंट. पण आमची सोसायटी रिटायर होणार नाही. 75 वर्ष, 100 वर्ष किंवा सतत हे चालू राहील, कारण की आज हे सभासद आहे, पुढच्या वर्षी दुसरे सभासद असणार, डायरेक्टर असणार, पण हा कंटिन्युअस प्रोसेस आहे तो तुमच्या सहकार्याने डोलत राहणार असे मी मनोकामना व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर जे निवृत्त शिक्षक, इथं 5 निवृत्त शिक्षक झालेले, आज निवृत्त झालं, मी माझं भाग्य समजेन, कारण की माझ्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. कारण की त्यांच्यानी एकदम एक चांगलं कार्य आपल्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये केलेलं आहे आणि त्यांचं यथोचित मानचिन्ह किंवा सन्मान त्यांचं इथे झालेला आहे. आज आपण बघतो की मार्केटिंगमध्ये जास्त तऱ्हेचे धोकाधडी किंवा कसले तरी मेसेज आपल्याला येत असतात, पण ते असं असतात की 60 वर्ष त्यांना पूर्ण झालेले आहेत अशा व्यक्तीने ते जास्त मेसेज येतात. मी ह्या निवृत्त झालेल्या शिक्षकांना विनंती करतो की तिथं जे मेसेज येतात ते दुर्लक्ष करा, कारण की आपलं ऑनलाईनमध्ये फ्रॉड होऊ शकते. आपल्याला असं सांगितलं जाईल की 12% व्याज देतो म्हणून, बरोबर, 12% व्याज. आता जर आपण स्टेट बँक घेतली तर आपल्याला 6 ते 7 पर्यंत व्याज मिळतं. आपली जी इथं ठेवची योजना जी आहे,
तुम्हाला म्हणजे इथं जे बाकीचे शिक्षक आहेत ते आपल्या परीने प्रयत्न करतात, पण मी यावर्षी असा एक मार्गदर्शक तुम्हाला एक वर्कशॉप घेईन ज्यानं सर्व शिक्षकांना प्रज्ञाशोध परीक्षेत विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करायचं याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आणि 7-8च विद्यार्थी नाही तर प्रत्येक शाळेतून निदान 1-2 विद्यार्थी तरी प्रज्ञाशोध परीक्षेत उत्तीर्ण झाले पाहिजेत आणि त्यांना ती शिष्यवृत्ती प्राप्त झाली पाहिजे याची मी दखल घेईन. तर जास्त बोलत नाही कारण प्रमुख पाहुण्यांचं भाषण आहे आणि.